वाढत होते त्या चंद्रभागाबाई मोरे. चंद्रभागाबाई मोरे गर्भावस्थेत असताना देखील त्यांना आपल्या कुलदेवी आणि कुलदैवत यांची उपासना करीत असत. गर्भावस्थेत असताना चंद्रभागाबाईंना गर्भावस्थेत असताना चंद्रभागाबाईंना सतत घोड्यावरील खंडोबांचा दृष्टांत दिसायचा. त्याच ध्यासापोटी 21 मे 1922 रविवार प्रवेश केला. रविवारचा दिवस आणि खंडोबांचा दृष्टांत म्हणून बालकाचे नाव खंडेराव ठेवण्यात आले. चंद्रभागाबाईंनी मातोश्री जिजामातांप्रमाणेच बारकाईने लक्ष ठेवून मोरेदादांचे व्यक्तिमत्व शिवरायांसारखे घडवले आणि आता सादर होत आहे मोरेदादांनी स्वकृतीतून साकारलेले बालसंस्कार.
उठा आता, सकाळ झाली.
सरस्वती करमध्ये तु गोविंदा प्रभाते करदर्शनं समुद्रवसने देवी पर्वतं सनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सिंधिनी कुरु.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवी धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आई, ए आई, जरा बाहेर येतेस का?
हो हो, आले भाऊ. आयुष्यमान भव.
अशा प्रकारे मोरेदादांनी आपल्या दैनंदिन दिनचर्येतून बालसंस्कार विभाग त्यांच्याच बालपणी जगासमोर मांडला. उपजत गुण असूनही प्रयत्नांची जोड नसेल तर कोणी कितीही ज्ञानामृत उदार होऊन दिले तरी त्याचा काय उपयोग? स्वकर्तबगारी दाखवण्यासाठीच मनुष्य जन्म आहे असे होऊन गेलेल्या अनेक संत महात्म्यांनी सांगितले आहे. परंतु कोवळ्या वयात असताना सुद्धा मोरेदादांनी अंधश्रद्धा कधीच जोपासली नाही. हे सगळे सुरू असताना ते आपला जन्मजात शेती हा व्यवसाय कधीच विसरले नाही. एक समर्थ शक्ती पाठीशी असल्याकारणाने कठीण काळाशी सामना करण्याचे सामर्थ्य भाऊंना शक्य झाले. जो जो ज्यांचा घेतला गुण तो तो गुरु केला मिजान, जो जो ज्यांचा घेतला गुण तो तो गुरु केला मिजान, अपारपण सर्व जगत गुरु भासे. असेच दिवसामागून दिवस जात होते. चंद्रभागा आई आपल्या रोजच्या कामात मग्न होत्या. अशीच कामाची धांदल सुरू असताना एकाएकी वादळी पावसाचे थैमान सुरू झाले. चारी दिशा कोनाटल्या. दिवसा अंधारू लागत नव्हता. प्रत्येकजण मिळेल त्या निवाऱ्याला आडोशाला जाऊन उभे राहिले आणि त्याचवेळी चंद्रभागाबाई बेशुद्ध पडल्या आणि बेशुद्ध अवस्थेत त्यांना एक दृष्टांत दिसला की त्या स्वर्गात गेल्या. तिथे एक राजा त्या शिपायांना सांगत आहे की या चंद्रभागाबाईंना इथे कशासाठी आणले, यांना तर विश्वकल्याणासाठी एक लाल घडवायचा आहे. त्यानंतर चंद्रभागा आई घडवतात. स्वामी चरणी दृढ भक्ती तयाची सेवा जडली होती, स्वामी चरणी दृढ भक्ती तयाची सेवा जडली होती, कैसा दूर तया प्रती करती येती दयाळा, कैसा दूर तया प्रती करती येती दयाळा.
42 1942ची क्रांती, भारतीय स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला. स्वातंत्र्य संग्रामाने उग्र रूप धारण केले. या लढ्यात सुद्धा भाऊ मागे राहिले नाही. भाऊंनी भूमिगत क्रांतिकारकांना वस्त्र पोचवणे, अन्न पोचवणे, हत्यारे पुरवणे, बातम्या पोचवणे, वेळेप्रसंगी त्यांना आश्रय देणे हे अतिशय जोखमीचे कार्यसुद्धा केले. समर्थ कार्याची सेवेची सुरुवात दादासाहेबांनी प्रचार प्रसाराच्या माध्यमातून सुरू केली. 1975 साली श्री क्षेत्र दिंडोरी येथे पहिला सप्ताह सुरू झाला. सप्ताह जवळ आला. दादासाहेब सकाळी प्रचारासाठी निघत व संध्याकाळी घरी परत येत असत. 8 दिवसांचा प्रचार प्रसार संपला व सप्ताहाचा पहिला दिवस उगवला. भरपूर सेवेकरी आले. दादासाहेब केंद्रात आले. पहिला सप्ताह असल्याकारणाने दादासाहेबांनी सर्वांना नियोजन वाटून दिले व गुरुचरित्र पारायणाला बसलेल्या सेवेकऱ्यांचे निरीक्षण करत मनात विचार करू लागले. हा सप्ताह तर सर्वांसाठी आहे, पण या सप्ताहात फक्त पुरुषच का पारायण वाचन करत आहेत? महिलांनीही वाचायला हवे. महिलांना सप्ताह माहीत आहे की नाही? पण महाराजांच्या सेवेसाठी असा कोणताच भेदभाव नाही, पण हे असे का? असाच विचार दादासाहेबांच्या मनात चालू होता आणि सप्ताहाचे दिवस निघून जातात व 4 महिन्यांनंतर दादासाहेबांच्या लक्षात येते की दुसरा सप्ताह येतोय, म्हणून दादासाहेब प्रचार प्रसाराला निघाले. पण यावेळी दादासाहेबांच्या मनात हाच विचार चालू होता की महिलांनी देखील ह्या सप्ताहास यावे. हा प्रचार प्रसार करायला सुरुवात केली. समोरच महिलांचा घोळका उभा होता.
अहो ताई, जरा ऐकतात का? तुम्हाला माहीतच असेल, श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून होणार आहे. त्या सप्ताहामध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचायला, सेवा करायला या बरं का ताई?
हो भाऊ, आम्ही नक्की येऊ.
असा प्रचार प्रसार सुरू होता. महिलांनी होकार दिला. दादासाहेबांनी काही दिवस असाच प्रचार प्रसार केला. सप्ताहाचा पहिला दिवस उगवला. दादासाहेब केंद्रात आले. महिला देखील आल्या. दादासाहेब सर्वांना सेवा समजावत होते. महिलांना सुद्धा पारायण वाचण्याची सेवा दिली. त्याचवेळी काही पुरुष मंडळी आली व विरोध करायला लागली. दरबारात गर्दी मावत नव्हती. माणसं एकमेकांना बोलायला लागली. वादावाद सुरू झाला.
तुम्हाला कुणी सांगितले इथं यायला व सेवा करायला?
दादासाहेबांना हे समजले आणि दादासाहेब दरबारात येऊन म्हणाले,
हे काय चाललं इथे?
नाही, महिला पारायण व सेवा करूच शकत नाही.
मंडळी शांत व्हा आधी, मग सांगा तुम्हाला काय सांगायचंय ते.
हे खूप चुकीचे केले तुम्ही. महिलांना पारायण वाचायला बसवले, हे पाप आहे, माहीत नाही का तुम्हाला? महिला सेवा करूच शकत नाही, महिला मंत्रस्तोत्र म्हणूच शकत नाही, तर हे पारायण कसं, हे पाप कसं काय केले तुम्ही?
हे कसं म्हणता तुम्ही? हे कसं आईला ज्या आईला आपण पूजतो त्या कुलदेवीला, त्या पण एक स्त्रीच होत्या. ज्या सतीने सत्यवानाचा प्राण आणला ती पण एक स्त्रीच होती आणि म्हणून महिलांना नारी शक्ती म्हटले जाते. तर हे ते पारायण का वाचू शकत नाही का म्हणून ही अंधश्रद्धा बाळगतात? जर एक स्त्री घराची कामं, शेताची कामं करू शकते तर पारायण मंत्र स्तोत्र का वाचू शकत नाही?
हो हो, दादासाहेब बरोबर सांगत आहे.
नाही, तुम्ही पारायण वाचूच शकत नाही.
अहो मंडळी, आपणच सांगतो ना, स्त्री ही शक्ती आहे, माता भगिनी देवींचा अवतार आहे आणि त्याच देवीला आपण मंत्रस्तोत्र पारायण वाचण्यापासून वंचित ठेवत आहोत. असं चालणार नाही. महिला पारायण वाच ही स्वामी महाराजांची इच्छा आहे आणि हे सर्वांना मान्य करावंच लागेल.
हो हो, आम्ही पारायण वाचणारच.
आणि मग सर्व पुरुष मंडळी दादासाहेबांचा शब्दाचा मान ठेवून महिलांना पारायण वाचण्यासाठी होकार दिला.
ठीक आहे दादासाहेब, आम्ही तुमच्या शब्दाचा मान ठेवतो.
सर्व माता व बंधू सेवेकऱ्यांनी पारायण वाचनाला सुरुवात केली. या सप्ताहात दादासाहेबांनी सर्वांना मौन पाडून पारायण वाचण्यास सांगितले व सेवा करत असताना दिवस कसे निघून गेले काहीच समजले नाही. आणि दादासाहेबांनी महिलांना पारायण वाचण्यास अनमोल अशी ही संधी पहिल्या सप्त्याच्या माध्यमातून. प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, खरी अध्यात्माची स्त्री मुक्ती देणारे सद्गुरू तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा 1975 साली खरी स्त्रीमुक्ती अध्यात्माच्या माध्यमातून केली. कर्म याज्ञिकी ते मारुती बसवण्यापर्यंतची स्त्रीमुक्ती झालेली आहे आणि त्याच माध्यमातून पहिली महिला याज्ञिकी ही नंदुरबार जिल्ह्यातनं बनलेली आहे. अध्यात्माचा दीप विज्ञानाची ज्योती, अध्यात्माचा दीप विज्ञानाची ज्योती, व्हावे जनहित मने माऊली. अध्यात्माचा दीप विज्ञानाची ज्योती व्हावे जन ही मने माऊली. अशा या मातोश्री चंद्रभागा आईंना व येथे उपस्थित माझ्या मोरेदादांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे जीवात जीव घालावा, प्राणात प्राण घालावा, जीवात जीव घालावा, प्राणात प्राण घालावा, राह राह शोध घ्यावा परांतरांचा. चला तर मग वाटचाल करूया पुढील सेवेची.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री
त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी तापी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ Gurumauli की जय. भारत माता की जय.
उदयोस्तु.
श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ.